या कार्यक्रमामध्ये आपले नेते माननीय राणादादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय राणादादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, विकासाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. भारतीय जनता पार्टीतर्फे त्या सर्वांचं स्वागत करतो. यामध्ये माननीय दत्ताभाऊ बंडकर, माजी नगराध्यक्ष धाराशिव, दिनेश दत्ता बंडकर शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत उबाठा गटाचे. मी दादांना विनंती करतो की त्यांनी दत्ताभाऊंचं स्वागत करावं. त्यांना भारतीय जनता पार्टीच्या गुच्छा आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आप्पाचं हार्दिक स्वागत आहे. यानंतर
भारतीय जनता पार्टीचा
यानंतर उबाठा गटाचे समन्वयक दिनेश बंडकर यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे.
राणा दादाचा
त्यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे.
दिनेश सरांचा
इंद्रजीत मोरे. यानंतर नगराध्यक्ष
राणा दादाचा दिनेश सरांचा.
लक्ष्मीताई दत्ता बंडकर यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत. त्यांनाही आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश माननीय राणादादांच्या हस्ते होत आहे. त्यांचंही आपण भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक स्वागत. गुड्डू हैदर शेख हेही आप्पासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांनाही भारतीय जनता पार्टीमध्ये दादांच्या हस्ते प्रवेश द्यावा. विजयकुमार कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष शिक्षक सेना उबाठा गटाचे. विजयकुमार कुलकर्णी.
शिक्षक सेलचे जिल्हाध्यक्ष
समोर समोर साईड साईड यस समोर ओके.
यासोबतच कल्याणी सम्राट माने यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार कुलकर्णी यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत.
हा समोर ओके.
कल्याणी सम्राट माने यांचाही भारतीय पाताळ देवकते पाताळ देवकते, शकील तांबोळी, जावेद तांबोळी, विजय आव्हाड, अक्षय जाधव, अक्षय विंचुरे, आकाश तोडकरी हे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
Yes okay.
Rathod साहेबांनी घेतला गाड्या.
समोर
भारतीय जनता पार्टीचा राणा दादा तुम्ही आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
Yes okay.
आबा ग्रुप ग्रुप फोटो आहे.
Sir sir side please.
Irfan Tamboli.
समोर समोर सर समोर समोर.
प्रकाश.
ओके. ओके. ओके खाली, ओके खाली करा घ्या, ओके खाली करा. हा, चला.
येस, भाऊ समोर. येस, भाऊ समोर.
भारतीय जनता पार्टीचा. आगे बढ़ो.
आजचा हा जो प्रवेश आहे तो खऱ्या अर्थाने घर वापसीचा प्रवेश आहे. आपलं आपलं कुटुंब, आपल्या जीवाभावाचे लोक काही कारणामुळे थोडेसे बाजूला होते आणि आज सर्वजण परत एकदा आपल्या बरोबर आलेले आहेत. त्याचा एक वेगळाच आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसत असेल, बरोबर आहे का? आणि आपण आता स्वाभाविकपणे निर्णय हा घेतलेला आहे की आपले जे वेगवेगळ्या कारणामुळे काही राजकारणाचा विषय असेल, इतर काही विषय असेल, थोडे दूर जे झाले असतील ते सर्व सहकारी जे आहेत त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आवाहन करायचं आहे की आपल्या खऱ्या कुटुंबात खरे जे आपले आहेत, खरे जे आपल्या जिल्ह्यासाठी झटतात, वेळ देतात, खरे आपल्या पाठीशी खंबीरपणे जे आहेत त्यांच्या बरोबरीने जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एकत्रित यावं असं आवाहन देखील करतो आणि आपण विनंती करतो एक दोन शब्द त्यांनी बोलावे. दोन मिनिट दोनच बोला, जास्त नको, एकदम शॉर्ट बोला, नंतर मोठा कार्यक्रम घेऊ आपण.
भारतीय जनता पार्टीच्या या विशाल मंचावर या विशाल या प्रवेशाच्या कार्यक्रमाचे आमदार आदरणीय राणा पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता कुलकर्णी साहेब, आता बाकीचे तर वेळ घेत नाही, नेमका नेमका कोण विसरलं माझी चूक शोधण्यामध्ये बरेच मंडळी माझी जुने असतात.
सर्व मान्यवर
थोडक्यात बोलायचं सांगितलंय तर गावात मोठा वाडा असतो आणि त्या मोठ्या वाड्याच्या सवासणी बी लय मानापानाच्या असतात. चुकून एकीला पहिलीला कुंकू लावलं, दुसरीला उशीर झाला की ती रुसली. अशाच पद्धतीने थोडस आम्ही रुसून बाजूला गेलो होतो. ना मी राणादादा रुसलो ना भारतीय जनता पार्टी रुसलो. दादाच्या मागे माझा सतत आग्रह होता की आमचा एकदा प्रवेश घालून घ्यावं, एकदा गमछा घातला की माणूस अडकतो. या पद्धतीनं आजचा जो आमचा प्रवेश, त्याच्या अगोदर आमची दादा म्हणल्याप्रमाणे घर वापसी होते आणि या घर वापसीमध्ये आपण सर्वजण या गोष्टीचे साक्षीदार आहात. दादा म्हटल्याप्रमाणे दादाचं फार मोठं व्हिजन आहे, पण ह्या सगळं व्हिजनमध्ये विचार करताना अतिशय मोठा भयंकर असा त्यांच्याकडे संयम आहे. कोण गेलं आलं रुसलं फुगलं कधीही ते कुणावर रुसले नाहीत. हा अत्यंत त्यांचा फार मोठ्या प्रमाण आहे. राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी फार दुर्मिळ असतात, परंतु फार मोठ्या प्रमाणात आम्ही रुसलो गेलो बाजूला, पण काय म्हणत त्याला भरकटलेलं विमान आमचं कुठं तर लँड झालं डोंगरावर. आणि मग या परिस्थितीत इकडं तिकडं डोळे उघडून बघितलं तर सगळा डोंगर डोंगर, चला बाबा आपल्या आपल्या घराला. या पद्धतीनं आम्ही इथं आलोय. परंतु या प्रवाहामध्ये राणादादांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं मनाचं मोठेपण करून आम्हाला व माझ्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांना सामावून घेतलं. आम्ही सुद्धा तुमच्यासोबत काम करताना फार पूर्वीपासून काम करतो, परंतु आजची जी घडी आहे, आजच्या ज्या निवडणुका आहेत त्या या निवडणुका साध्या सोप्या नाही, सगळ्या शहराचा उकांडा झालेला आहे. हा जर सर्व बाजूला काढायचा असेल, एक विकासाची ब्लूप्रिंट जर तुम्हाला दाखवायची असेल तर राणादादाची समर्थ साथ. बरेच लोक म्हणतात की तुमचे हात बळकट करायचे, हात बळकटच आहेत हो, परंतु तुमची साथ द्यायची या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आलो. अत्यंत प्रामाणिकपणे राहून सर्वांना विश्वासात घेऊन सर्व सहकार्य जुने असतील नवे असतील सर्वांना सोबत घेऊन या निवडणुका अत्यंत चांगल्या पद्धतीने, चांगल्या फरकानं बरं का, नुसतं जिंकणारच नाही, चांगल्या फरकानं जिंकून एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगर परिषद फडकवू अशी त्यांना ग्वाही देतो. काही पदाधिकारी उशिरा आले, त्यांचा समजा सत्कार किंवा त्यांना प्रवेश राहिला असेल, आपण नंतर करूया. आता घरात जागा मिळाली, पहिल्या पंक्तीला बसलं तुम्ही, दुसऱ्या पंक्तीला असं सगळ्याला मिळणार चान्स, मान सन्मान सर्वांना मिळतो. दादा कोणालाही दुरावत नाही, परंतु या सर्वांच्या समेत काम करताना आपला आनंद असाच द्विगुणित राहू द्या बरं का. आणि आपल्याला सर्व सर्वजण माझे जुने सहकारी आहेत या ठिकाणी आले, जुने जे इथं माझे शिल्लक होते त्यांनी अतिशय आनंदानं गळा भेटीनं स्वागत केलं, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परत एकदा दादा दादाच्या मोठेपणाबद्दल मी बोलतो की मोठ्या मनानं, मोठ्या अंतकरणानं त्यांनी आम्हाला या विशाल भारतीय जनता पार्टीच्या सागरामध्ये काम करण्याची संधी दिली. त्याच्यामधून आमच्या सो आमच्याकडूनही जनसेवा घडो अशी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सर्वांचे आभार, धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणादादा नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. ते या शहराचे माजी नगराध्यक्ष श्री.